सुप्रभात सगळ्यांना, मी वेदांत बावनकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Laksh Vedhakमध्ये. मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याचा रंगमंच चांगला सजलेला होता. खूप चांगल्यानी लोकांनी आपला जो आहे प्रचार केला, खूप चांगल्यानी लोकांनी लोकांना समर्थन दिलं आणि आज वीस तारीख म्हणजेच वोटिंगचा दिवस. मित्रांनो, एक खूप फेमस कोट आहे की the bad politician gets elected for the good people who don't even vote. तर माझं तुमच्या सगळ्यांना असंच म्हणणं आहे की वोट करा आणि आपला हक्क बजावा आणि आपल्या आवडत्या उमेदवाराला निवडून आणा. तर आपण जाणून घेऊया वर्धेच्या लोकांकडनं की त्यांनी वोटिंग केली का आणि कोणत्या बदलाची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. चला तर मित्रांनो, आपण जसं बघत आहोत की हंड्रेड पर्सेंट वोटिंग ग्रुप आपल्यासोबत जुळलेला आहे इथे आणि वर्धेच्या आर्वे नाक्यामध्ये यांनी ही अपील सुरू केलेली आहे. येणारा जाणारा प्रत्येक लोकांना हे म्हणत आहेत आणि आपल्या सगळ्यांनी पण वोट करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
Vote for Bharat, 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 Bharat.
Vote for
Vote for India, vote for India.
आणि तुमची काय अपील आहे मतदारांना, एकदा अपील करा आमच्या Laksh Vedhakच्या.
सर्वांनी आपले मतदान करावे आणि सर्व स्फूर्तीने लोक आजूबाजूच्या लोकांना पण हे सांगावे की मतदान करा.
बोट दाखवा, बोट, सगळ्यांनी बोट दाखवा, बोट.
मतदान करायला जे सुट्टी भेटते ते पहिले मतदान करा, मग सुट्टीचा एन्जॉय करा.
हा, आणि काय बदलाची अपेक्षा आहे मग मतदान मतदानानंतर बदलण्याची काय अपेक्षा आहे, काय बदल होईल?
हा, फक्त हंड्रेड पर्सेंट मतदान झालं पाहिजे, मग स्वतः आपोआप ऑटोमॅटिक बदलाव होईल.
मैंने मेरा कर्तव्य पूरा किया, अब आपकी बारी. हंड्रेड परसेंट वोटिंग करो.
बढिया,
हमारा कोई ऐसा उद्देश्य नहीं है, आप किसी को भी वोट दे सकते हैं, नहीं देना है तो नोट कर दीजिए, लेकिन वोटिंग का परसेंटेज बढ़ाइए, हंड्रेड परसेंट वोट कीजिए, बस यही हमारा.
thank you so much, thank you so much. सगळ्यांनी वोट केलेला आहे आज.
ते पैसे भेटले नाही मग आता
सगळ्यांनी कृपया करून एकदा अपील करा की सगळ्यांनी वोट करायला पाहिजे.
हो, वोट करायला पाहिजे ना संपूर्ण जणांनी.
सर्वांनीच वोट करायला पाहिजे, पण शासनाने आमच्या मा- मागण्या ज्या आहे मंजूर करायला पाहिजे त्या.
कोणत्या मागण्या?
आम्ही आता पोलीस रिटायर सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी आहे. आम्ही एस फोर्टीनचं आम्हाला लागू केलेलं आहे एक एक सोळापासून, तर ते बेनिफिट अजून शासनाने आम्हाला मंजूर केलं नाही. पी एस आयचं प्रमोशन ते दिलेलं नाही आणि पी एस आयचा लाभ पण मिळाला नाही. ग्रेड पे देऊन लोकांना नोकरी देत आहे. म्हणून आम्ही आता हायकोर्टामध्ये आम्ही त्यांच्याविरुद्ध म मंजूर दिलेलं वेतन जे आहे ते आम्हाला कोर्टात आम्ही केस टाकणार आहोत. तर शासनाने याकडे लक्ष द्यावे.
तर हे जे तू हे जे तुम्ही वोट केला आहे त्यामागे तुमच्या अपेक्षा आहेत म्हणजे.
हो, शा सरकारी
शासनाकडून व्हायला पाहिजे बा. शासनाकडून ज्या आहे मान्यता त्या मिळायला पाहिजे ना आम्हाला.
मिळायला पाहिजे.
चला एकदा अपील करू ना की सगळ्यांनी वोट करा लास्टवाली.
हा सर्व सर्वांनी मतदान करायलाच पाहिजे
हा, मतदान हे आपला अधिकार आहे.
आणि नोटा वापरू नये.
हा
पसंतीचा जो पसंतीचा उमेदवार असेल त्याला वोट करायलाच पाहिजे, नोटा वापरायचा नाही.
हा वोट विनाकारण खर्ची घालू नका, असं विनाकारण त्याला मतदान करा.
पट्टे झाला.
कोणाला बळी न पडता वोटिंग केलंच पाहिजे.
हां, कुठल्या आर्थिक बरोबराला पळू नका, कोणाच्या लालचीत जाऊ नका आणि आपला हक्काचं वोट बरोबर ज्याला द्यायचा त्याला द्या. शासन चांगलं निवडा, नाही का?
बरोबर बरोबर, अगदी
हां, त्याच्या
बळकट शासन पाहिजे, बळकट शासन.
बरोबर.
हा, हे असं तीन तिकडा काम बिगडा नको.
बळकट शासन निवडा.
तुम्ही वोट केलेला आहे, तुमच्यासोबत असणाऱ्या किती लोकांनी केलं आहे वोट?
हा, वोट केलेला आहे. जसे फ्रेंड सर्कल आहे माझे, मॅक्झिमम तीस ते पंचवीस फ्रेंड सर्कल आहे माझे.
हम्म, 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 हम्म,
आम्ही एकजूट आलो आहे आणि फर्स्ट टाईम आम्ही वोट करत आहे.
हम्म, हम्म,
तर या उद्देशाने की नवा युवा पिढीमध्ये चांगला नवा एक नेता म्हणून आम्हाला मिळावं व आमच्या जे समस्या आहे त्या आम्हाला सर्व मूलभूत गरजेनुसार त्या टाईम टाईम टू टाईम आम्हाला सपोर्ट करावे, हीच आमची अपेक्षा त्या व्यक्तींना व त्या येणाऱ्या नेत्यांना आव्हान करतो आम्ही की जे समस्या आमच्या आहे, काही निशुल्क काही जे हे राहतात, का म्हणतात त्याला, जे विमाच राहतात, युवा पिढी ज काही मुलं जे ठोकरे घेतात, ट्रेनमध्ये एवढे जॉबसाठी धावपळ करतात, त्यासाठी असे समस्या मांडतो की ह्या समस्या निर्मूल त्यांनी समस्या आमची हल करा करायला पाहिजे.
हम्म, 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 करायला पाहिजे.
जे आहे ते आहे. आणि येणाऱ्या ज्या युवा नेता आहे, आम्हाला युवा नेता हवा, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला सपोर्ट हवा आहे.
हम्म, हम्म,
आम्ही जे आम्हाला सपोर्ट करा आम्ही त्याला सपोर्ट करू, बस. Thank you.
आणि एक अपील करून द्या सगळ्यांना, आपल्यासारख्याच युवांना, की आम्ही वोट केलं तुम्ही सुद्धा करा म्हणून.
युवा पिढीला सांगायचं आहे की सगळे त्या व्यक्तीला वोट करा, पैशासाठी वोट नका करू, फक्त त्या व्यक्तीसाठी जो आपल्यासाठी धावपळ करत त्या व्यक्तीसाठी वोट करा, बस.
हम्म, हम्म.
Thank you, हेच बोलतो.
धन्यवाद. तर देवळी विधानसभेमध्ये या विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यात पहिलं का काम झालं पाहिजे जे महत्त्वपूर्ण आहे?
अभ्यासिका झाली पाहिजे उभी.
अभ्यासिका कशाबद्दलची?
हो, अभ्यासिका म्हणजे काय आपले जे काही आपले म्हणजे जन ज जनतेकडून ना माझ्याकडून बी अशी अशी हे मी तर म्हणजे ना जास्त काही शिकलेलो नाही आहे, पण अभ्यासिका उभी झाली पाहिजे. म्हणजे तालुकामध्ये म्हणा, काय इथं आपल्या देवळी देवळी याची म्हणा, फुलगावमध्ये म्हणा, अभ्यासिका उभी झाली पाहिजे म्हणून अशी आपली.
ग्रामपंचायतमध्ये तर होते ना अभ्यासिका.
पण आपल्या देवळीमध्ये पाहिजे अभ्यासिका पाहिजे का म्हणजे नाही बा. लोक आता जे काही पंचवीस वर्ष काही शिकलेले लोक आहे, म्हणजे शिकलेली जे काही हे झालेले आहे, म्हणजे ते म्हणते ना आमदार जे झाले आहे शिकले, त्यांना वाटते का आम्ही बाहेरगावून शिकून आलेलो आहे इथं, का नाही बा आम्ही पंचवीस वर्ष शिक्षण झालं आहे का नाही बा हे अनपढ हे बी शिकले पाहिजे, हे बी शिक आता जनता शिकले सुशिक्षित झाली आहे का नाही बा, अशी कडक झाली आहे जनता का नाही बा यांना बी काही ना काही हक्क आपला जमला पाहिजे.
हम्म, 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 हम्म. आपण आलेलो आहोत वर्धेतील आर्वी नाकाकडे आणि इथे काही लोक बसलेले आहे. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार. चेतन विजयराव वांदिले.
वोटिंग केली तुम्ही आज?
वोटिंग केली.
दाखवा बोट वगैरे. आणि तुम्ही वोटिंग केलेली आहे, काय अपील आहे लोकांना
सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे.
आणि अपेक्षा काय आहे?
शंभर अपेक्षा काय? अपेक्षा विकासाची आहे, अजून काय?
कोणते विकास, काय वाटते, काय काय झालं पाहिजे वर्धेमध्ये, काय बदलांची अपेक्षा आहे?
काय बदलांची अपेक्षा आहे?
रोजगार मिळायला पाहिजे सगळ्यात पहिले तर.
अजून?
M I D C develop व्हायला पाहिजे वर्धा. आणखी छोट्या लघु उद्योगांना, व्यापाऱ्यांना नवीन योजना, नवीन काही गोष्टी भेटायला पाहिजे.
तर एक छोटीशी अपील करून द्या सगळ्या प्रेक्षकांना की सगळ्यांनी वोट करा आणि आपला हक्क बजावा.
बिलकुल, मतदान आपला अधिकार आहे, सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे.
बरं, नमस्कार. तुम्ही वोट केले यावेळी?
हो, वोट केलं आहे काय.
सगळ्यांनी बोट दाखवून द्या एकदा आणि छोटीशी अपील करा सगळ्या प्रेक्षकांना की तुम्ही सुद्धा वोट करा म्हणून.
आम्ही केलेलं आहे, सर्वांनी वोट केलं पाहिजे आणि वोट करान तरच आपला फायदा आहे.
हम्म.
विना वोटने कोणी राहू नये.
आणि काय अपेक्षा आहे बदलण्याची या विधानसभा निवडणुकीनंतर?
या विधानसभा निवडणुकीत जे पण सरकार येईन त्यांनी पाच वर्ष टिकलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे आणि पाच वर्ष लोकांच्या अपेक्षेत उतरलं पाहिजे.
हम्म, जसं तुमच्या काही अपेक्षा?
आमच्या अपेक्षा काही नाही, जसं आजपर्यंत चालत आलं तसंच याही पुढे राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
आता चांगलं काम केलेलं आहे या दहा वर्षात, आणखी पुढेही चांगलं दहा काम केलं पाहिजे.